नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजचं एकदम सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट कटिंग पाहणार आहे. तर पहा, मी सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर ब्लाऊजची उंची आहे या इथे 14 इंच, त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 15 इंचावरती मार्किंग करणार आहे. पहा या पद्धतीने. तर या इथे पहा, ही जी ओपन बाजू आहे ती माझ्याकडे केलेली आहे, कारण पहा आपोआपच बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आहेत ते सेपरेट होतील, त्यामुळे मी हे ओपन बाजूचे जे आहेत ते मी माझ्यात ठेवलेलं आहे. परंतु जेव्हा तुम्ही कपड्यावर कटिंग कराल तेव्हा बॅक पार्ट पहा, जी बंद बाजू असते तिकडेच कटिंग करायची आहे. तर इथे उंचीचं मार्किंग केलं, इथे एक लाईन ओढून घेऊया आपण. आता शोल्डर घेणार आहे मी 5.5 इंच. असंच अजून एकदा मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेते. मुंडा घेणार आहे मी 5.75. तर मी बऱ्याच वेळा सांगत असते पहा कटिंगमध्ये की मुंडा घेरानुसार आपल्याला मुंड्याची ही जी उंची आहे ती कमी जास्त करायची असते. कोणाचा मुंडा जास्त असतो, कोणाचा कमी असतो. आता इथे मी एक लाईन ओढून घेतली. आपण घेतलेला आहे मुंडा 5.75 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच. आता इथे एक लाईन दिली. आता छातीचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग येतो 9 इंच आणि याच्या पुढे मी हे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. कंबर पहा 30 आहे, तर त्याचा चौथा भाग किती होतो 7.5. 30चा चौथा भाग करा, 7.5 येतो. त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करणार आहे, म्हणजे किती झाले 8.5 इंच. आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. तर इथं शिलाई मार्जिन तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं घेऊ शकता. कोणी 1.5 इंच घेतं, कोणी 2 इंच घेतं. तुम्हाला 2 इंच हवं असेल तर तुम्ही 2 इंच इथे घेऊ शकता. आता आपण मुंड्याला आकार द्यायचे आहेत. आता या इथे मी जे व्यवस्थित आकार कसे द्यायचे हे अगदी पॉईंट टू पॉईंट सांगणार आहे. एकदम परफेक्ट आकार येतात. तुम्ही माझे जर कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला समजतच असेल. आता आपण पाठीमागचा मुंडा घेऊया 1.25 इंच. पहा, पाठीमागच्या मुंड्याला या कोपऱ्यातून आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला पाठीमागच्या मुंड्याचा जो आकार आहे ते देऊन दाखवते. आता इथं मुंड्याची जी उंची आहे त्याचा मध्य करूया.
36 साईज आहे म्हणून इथे मी अर्धा इंच घेणार आहे आणि इथून सुद्धा अर्धा इंच डाऊन करायचं आहे. आता हे इथलं अर्धा इंच डाऊन जे करतो आपण ते सर्व साईजमध्ये एकच माप असणार आहे, परंतु इथे 36पर्यंत तुम्ही अर्धा इंच घ्या, 38मध्ये पाऊण इंच घ्या आणि 40च्या पुढे तुम्ही इथे 1 ते 1.25 इंच ठेवायचं आहे. याने काय होतं, आकार जे आहेत आपल्याला ते परफेक्ट द्यायला येतात, आपले आकार जे आहेत ते चुकत नाहीत. आता इथे मी सरळ आले पहा आणि इथून परत आता इथे किती घ्यायचं म्हणाल तर जवळपास पाऊण ते 1 इंच तुम्ही असं सरळ या आणि मग आकार द्या. पहा हा जो आकार आहे तो किती छान आला पहा. या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या, एकदम सुंदर आकार येतात, कुठेही बिघडत नाहीत. आणि या पॉईंटपासून असा डाऊन करायचा. पहा किती सुंदर असा आकार आला बॅक पार्टचा. आता फ्रंट पार्टला आकार द्यायचा आहे, म्हणजे पुढच्या भागाचा आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथे पाव इंच फक्त घ्यायचं, हा सेंटर केलेला आहे, इथून फक्त आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे आणि इथून एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. आता ही तिरकी लाईन ओढून घेतल्यानंतर आता इथून आपल्याला किती घ्यायचं आहे, पाऊण इंच. मी नेहमी पाऊण इंच घेते, 1 इंच घेत नाही. पहा इथे असा पाऊण इंचाचा पॉइंट आला. आणि पुढच्या मुंडीला सुद्धा आकार देताना सरळ यायचं पहा, असं इथे जेवढं आलेलं आहे तेवढंच आणि असा आकार द्यायचा. तर पहा मुंड्याला आकार देण्याची ही सर्वात सोपी ट्रिक आहे. एकदम छान असे आकार येतात, कुठेही तुमचा आकार बिघडत नाही. 2.25 इंच इथे मी गळ्याची रुंदी घेणार आहे. पुढचा गळा 6 आहे तर 6.5 इंचावरती मार्किंग करायचं. आता इथे तुमचा पुढचा गळा जो आहे तो कमी सुद्धा असू शकतो, कोणाचा 5.5 इंच सुद्धा असू शकतो. इथे 2.5 इंच आणि असं एक बॉक्स तयार करून घेऊन गळ्याला आपण आकार द्यायचे. गळ्याला आकार देताना इथून पाऊण इंच घ्यायचं. ज्यांना गळ्याचे आकार गोल असे जमत नाहीत त्यांनी पहा पाऊण इंच घ्या आणि इथून या पद्धतीने आकार द्या. खूप सुंदर असे आकार तयार होतात. क्रॉसपट्टीचं मार्किंग 2.5 इंचावरती करूया. इथे सुद्धा 2.5 इंच घेतलेलं आहे, इकडे 2.5 इंच घेतलेलं आहे. आता आपण एक लाईन ओढून घेऊ.
लाईन ओढल्यानंतर क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. 0.75 इंच घ्यायचं. पहा इथून वरती 0.75 इंच घ्यायचं आणि क्रॉसपट्टीला असा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. अगदी व्यवस्थित असा आकार येतो. कटोरी मी घेणार आहे 5.5 इंच. इथे 5 इंच सुद्धा कटोरी असते पहा 36 मध्ये कोणाकोणाची, तर तुमच्या ब्लाऊजवरती जर 5 इंचाची असेल तर तुम्ही इथे 5 इंच सुद्धा घेऊ शकता. आता मला जे ब्लाऊज स्टिच करायचं आहे त्याची कटोरी आहे 5.5 इंच, म्हणून मी 5.5 इंच घेतलं आणि पहा इथे 2 पॉईंट दिले 5.5 5.5 इंचावरती आणि एक लाईन ओढून घेतली. गळ्याजवळ आपण 1 इंच वरती जाऊया. इथून एक तिरकी लाईन ओढून घेतली. आता ओढल्यानंतर पहा फक्त इथे असा आकार द्यायचा, आपोआप कटोरीचा आकार जो आहे तो तयार होतो आणि परफेक्ट असा शेप तयार होतो. पहा या इथे 5.5 इंचाची कटोरी घेतलेली आहे तरीसुद्धा इथे अंतर पहा भरपूर असं शिल्लक आहे आणि कटोरीचा आकार सुद्धा पहा एकदम सुंदर असा आलेला आहे. इथे 0.25 इंच डाऊन करायचं आहे, जास्त डाऊन करायचं नाही पहा, कारण परत इथं मुंड्याजवळ प्रॉब्लेम येतोय, इथे फुगा तयार होतो किंवा हा जो आकार आहे तो असा बाहेर जातो, परत कट करून काढावं लागतंय, परत शोल्डर पट्टी कमी होते, मुंड्याचे आकार बिघडतात. तर त्यासाठी इथे फक्त 0.25 इंच डाऊन करा. मी ज्या काही टिप्स सांगत असते त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि एकदम परफेक्ट असं ब्लाऊज कटिंग करायला शिका. तर पहा हे आपलं कटिंग आहे. तर आता बॅक पार्ट आपण बाजूला काढून ठेवूया. बॅक पार्टचा नेक जो आहे तो मी पेपरवरती कधीही कट करत नाही, कारण पहा मी आहे असा हा जो पेपर आहे तो ब्लाऊज पीसवरती ठेवते, त्यामुळे काय होतं इथं गळा पसरण्याची किंवा शोल्डर पसरण्याची काहीही प्रॉब्लेम येत नाहीत. कधी कधी गळा कट केल्यामुळे काय होतं गळा वगैरे पसरला जातो व्यवस्थित जर हा पॅटर्न ठेवला नाही तर. त्यामुळे इथून पहा हे जे काट आहेत पेपरचे ते आपण आहे असे घडीवरती ठेवले तर कुठेही कोणताही पार्ट असा लांबायची म्हणजे पसरायची भीती राहत नाही. त्यामुळे मी डायरेक्ट ब्लाऊज पीसवरतीच याचे गळे जे आहे ते कटिंग करते. फ्रंट पार्ट कटिंग करूया. सर्वात पहिल्यांदा हा जो पुढचा आकार आहे तो मी कट करून घेते पहा.
ही क्रॉस पट्टी तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा ब्लाऊज कटिंग करा, शिवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. ही क्रॉस पट्टी फक्त आपल्याला कपड्यावरती अर्धा इंचाने इथे वाढवायची आहे. पहा इथे या साईडला नाही, इथे फक्त वाढवायची आहे. आता ही जी मूळ कटोरी आहे यापासून आपण वाढीव कटोरी तयार करूया. अजून एक म्हणजे पहा आपलं मुंडा घेर मोजायचं राहिलेलं होतं, तर कट करायच्या आधी हा मुंडा घेर जो आहे तो चेक करा किती येतोय ते. पहा 8 इंच येतोय, 8 बरोबर 8 इंच आहे इथे. तर या पद्धतीने तुम्ही मुंडा घेर चेक करा, जर कमी जास्त असेल तर माझे प्रत्येक व्हिडिओ आहेत पहा तिथे मी कमी जास्त करायचे कसं ते मुंडा घेर ते मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करायचं आहे. ही जी मूळ कटोरी आहे ती पहा मी दुसऱ्या पेपरवरती ठेवली आणि आता आपण ही आहे अशी ड्रॉ करून घेऊया आधी. या इथे खालचा पार्ट जो आहे आपला तो ड्रॉ करायचा राहिलेला आहे, तर तो आपण ड्रॉ करून घेऊया. अच्छा पहा नेहमीप्रमाणे आपण जसं पहा कटोरी वाढवतो, इथे फक्त पाव इंच आणि इकडे अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागतं ते घ्यायचं आणि कटोरी वाढवायची आपल्याला 1.5-1.5 इंचाने. इकडे मी 1.5 इंच घेतलं, या साईडला सुद्धा मी 1.5 इंच घेणार आहे आणि इथून कटोरीला आकार द्या. तर स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा माझा लवकरच येणार आहे. 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं मी स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पहा हा सुद्धा भाग मी जोडून घेतला. इथून सेंटर काढूया. आपला सेंटर सुद्धा पहा असा बरोबर सेंटर, हे टोक आणि हे टोक इथे बरोबर आलं पाहिजे. इथे सुद्धा मी 1.5 इंच घेतलं, इथे अर्धा इंच वरती जायचं आणि असा कटोरीला आकार द्यायचा. तर कटोरीचा आकार पहा इथे तुम्ही किती छान असा आलेला आहे. तर साईड पार्ट जो आहे कटोरीचा तो आपण ठेवून चेक करूया. मी नेहमी याच पद्धतीने करते पहा इथे. तर पहा इथपर्यंत हा साईड पार्ट आला. इथून खाली ही कटोरी जी आहे ती फक्त 0.75 इंच शिल्लक राहिली पाहिजे.
तर पहा बरोबर 0.75 इंच आहे. इथे पहा बरोबर 0.75 इंच आहे. तर आपली कटोरी बरोबर आहे, कुठेही कमी जास्त वगैरे होणार नाही, तुम्हाला काहीही अडचण येणार नाही कटोरी जोडताना. म्हणजे कमी पडू नये, परत कटोरी ओढायला लागू नये पहा आपल्याला, आणि जास्त झाली तरी सुद्धा कटिंग करायला लागू नये, कारण कटोरी कटिंग करून काढली की कोणता तरी एक पार्ट आपला मोठा होतो, म्हणजे जो आपण पार्ट कटिंग करतो तोच पार्ट आहे तो मोठा होतो. तर ते होऊ नये म्हणून आपण आधीच काळजीपूर्वक पहा कटोरी कट करायची आहे. असा सेंटर करून घ्यायचा, इथे काही कमी जास्त असेल तर ते तुम्ही कट करून काढा. टक्स द्यायचा आहे आपल्याला रुंदीला 1.5 इंच, आपण वाढवलेलीच आहे 1.5-1.5 इंचाने पहा. तर इथे सुद्धा 1.5 इंच घ्यायचं आणि उंचीला घ्यायचं आहे 2.5 इंच आणि हा टक्स असा दुमडूया. दुमडल्यानंतर इथे पफ पहा, कटोरीचा आकार पहा, एकदम सुंदर अशी आपली ही कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर या इथे बाही कटिंग मी दाखवणार नाही, बाही कटिंगचे व्हिडिओ भरपूर आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर पहा या पद्धतीने मी सर्व कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.